या ठिकाणी सर्वांच्या वतीनं साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. अगदी धावत्या वेळेमध्ये या ठिकाणी साहेबांनी जो वेळ दिलाय अगदी. यानंतर उपस्थित जे सर्व राहतावासी आहेत त्यांचे या जयंती उत्सव समितीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आणि कार्यक्रम समारोप होत आहे. या कार्यक्रम समारोप प्रसंगी आपले जे राहता शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर
लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर व सर्व नगरसेवक आज या ठिकाणी पदग्रहण सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वांचं समस्त माळी पंच ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचा हार्दिक आभार. आपण सर्वांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आणि फुलं या ठिकाणी व्हायचे आहे आणि ज्यांनी फुलं वाहिले असतील त्यांनी या ठिकाणी खाली बसून घ्यावं, खुर्च्यांवर बसून घ्यावं, ही नम्र विनंती. नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. यानंतर.
याचा मूळ जर आपण शोधलं तर या ठिकाणी.
बोठे साहेब यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं या आणि यानंतर समारोप होईल.
सावित्रीबाई फुले यांना त्यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी जमलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने महिलांचा फार मोठा सहभाग आहे आणि असाच इथून पुढेही प्रत्येक कार्यक्रमात महिलांचा सहभाग वाढत राहा आहे आणि होत राहील. मग सावित्रीबाईंनी महिलांना जे स्त्री शिक्षणाची सुरुवात करून दिली त्याचाच हा परिणाम आहे की आज एवढ्या महिला घराबाहेर पडल्या आणि त्यातून समाजजागृती, स्त्री शिक्षण, स्त्रियांवरील अत्याचार, अन्याय दूर करण्याची त्यांना शक्ती मिळाली, अर्थार्जनाचा मार्ग मिळाला आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. हाच त्या इथून पुढं आज आपल्या कार्यक्रमामध्ये ज्या तीन छोट्या मुली बोलल्या ते ही पुढची पिढी, आता आम्ही इथून मागे बोलत होतो, आज ती तीन मुली ज्या बोलल्या त्यांनी खूप छान मनोगत व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले याचा आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.
समाजसुधारिका सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णवी जयंती.
आज भारतात प्र मी खुशी अनिल पावटे. आज भारतात प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया अतिशय अभिमानाने यशाचा एक एक पाऊल पुढे टाकत आहेत. याचं सर्व श्रेय सावित्रीबाई फुलेंना जातं. ज्योतिराव फुलेंनी निर्माण केलेली पहिली मुलींची शाळा, त्या शाळेतली पहिली महिला शिक्षिका, मुख्याध्यापक, शिक्षण मंत्री, शिक्षण संस्थापक या सावित्रीबाई फुलेच होत्या. अशा सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव या गावी झाला होता. सावित्रीबाई फुले लहानपणापासूनच निरोगी विचाराची, कणखर मनाच्या होत्या. सामाजिक परिवर्तनात ज्योतिराव फुलेंनी दीनदुखी दलितांसाठी, गरिबांसाठी, अनाथांसाठी, शूद्र अशूद्रांसाठी आपले आयुष्य वेचले होते. म्हणून त्या लोकांनी ज्योतिरावांच्या कर्तृत्वाची पावती म्हणून महात्मा म्हणून गौरविले. पण सावित्री ही बहुजनांची परिवर्तनाची सावित्रीबाई आई ठरल्या होत्या. सावित्रीबाई मुळात अन्यायावर मात करणाऱ्या होत्या. संकट समयी रडणार.
जन्मदिवस आहे आणि या जन्म दिवसाचं औचित्य राखून या ठिकाणी हा जो काही समारोप संयोजकांनी उपस्थित केला त्यांना खऱ्या खऱ्या मनापासून त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. त्या सावित्रीबाईंनी पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये स्त्री शिक्षणाचं महत्व काय आहे हे संपूर्ण राज्याला, देशाला पटवून दिलं. आणि आज म्हणूनच आज स्त्री तो कायदा, तो विचार, ते शिक्षण सावित्रीबाईने दिलं. आणि म्हणून या देशाची पहिली पंतप्रधान महिला स्वर्गीय कैलासवासी इंदिरा गांधी का झाल्या, तर केवळ सावित्रीबाईंनी शिक्षण दिलं आणि म्हणून त्या देशाच्या पंतप्रधान झाल्या. आणि म्हणून या देशामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांनी जो देशाला, राज्याला आदर्श घालून दिला त्याचा आपण कुठेतरी पाठपुरावा करायला कमी पडतो हे आवर्जून सांगितलं. निश्चय जयंती आल्या.
घरामध्ये एक नवीन साडी घेत आणि आपल्या शाळेमध्ये जाऊन पूर्ण आपलं अंग स्वच्छ करून नवीन साडी घेऊन परत त्या शिक्षणाचे आपले जे आदर्श असं काम आहे ते त्या ठिकाणी करत असत. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यामध्ये खूप मोठी प्लेगची साथ आली आणि त्या प्लेगच्या साथीमध्ये आपल्या घरातील लोकांना ज्यांना प्लेग झाला त्यांना घरातून बाहेर ढकलण्याचं काम आपले नातेवाईक करत होते आणि ते रस्त्यावरती तडफडून असे लोक त्या ठिकाणी त्यांचा जीव जात होता. अशा वेळेला सावित्रीमाई आपल्या स्वतः या घरातून बाहेर पडल्या आणि या सर्व लोकांसाठी त्या ठिकाणी त्यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक दवाखाना काढला. त्या दवाखान्यामध्ये त्यांनी सर्व या प्लेगग्रस्त लोकांची सेवा केली, अनेकांचे जीव वाचले आणि दुर्दैवाने एक मुलगा रस्त्यावरती तडफडत होता, त्याला प्लेग झाला, परंतु कोणीही त्याला हात लावत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये सावित्रीमाई त्या ठिकाणी गेल्या, त्या मुलाला आपल्या जवळ घेतलं, खांद्यावर घेतलं आणि त्या मुलाला घेऊन त्या त्या दवाखान्यात गेल्या. दवाखान्यात जाऊन त्याच्यावर उपचार करून त्या मुलाला त्यांनी वाचवलं. परंतु दुर्दैव असं की सावित्रीमाईला त्या ठिकाणी प्लेग झाला आणि त्यांचा त्या ठिकाणी अंत झाला. अशा या सावित्रीमाईंना आपण बघतो की अनेक स्त्रियांनी दररोज कुणाचीही पूजा न करता पहिली सावित्रीमाईची पूजा केली पाहिजे, कारण महिला ज्या आज या ठिकाणी उभ्या आहेत त्या सर्व काही सावित्रीबाईच्या आशीर्वादामुळे उभ्या आहेत. सावित्रीबाई नसत्या तर या महिला शिकल्या नसत्या, या ठिकाणी त्या आपल्या पायावर उभ्या राहू शकल्या नसत्या. अशा या सावित्रीबाईंना मी कोटी कोटी वंदन करतो.
सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं राष्ट्रनिर्माणाचं जर काम कोणी केलं असेल तर ते सावित्रीबाई फुले यांनी केलं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण जोपर्यंत शिक्षणाची गंगा सामान्यापर्यंत नव्हती किंबहुना हे ज्ञान सामान्यांसाठी उपलब्धच नव्हतं, ते उपलब्ध करून देण्याचं महान काम आज आपण इथं केलेलं, सावित्रीबाईंनी केलेलं पाहायला मिळतं. आणि त्याचमुळं त्यांनी दिलेला हा जो ज्ञानाचा प्रकाश आहे, त्यांनी दिलेला हा जी ज्ञानाची ज्योत आहे, ती ज्योत जेव्हा घरोघरी पोहोचली त्यावेळेला सर्व माता या साक्षर झाल्या आणि खऱ्या अर्थाने त्या सुसंस्कृतही झाल्या. आणि ज्या वेळेला एक स्त्री शिकते त्यावेळेला ती त्या कुटुंबाला उभं करण्याचं काम करते. आणि असंच काम खऱ्या अर्थाने सगळ्या कुटुंबांच्या बाबतीत म्हणता येईल ते आज आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. आज महिला सर्वच क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत आणि जवळपास पन्नास टक्के आरक्षण राजकीय क्षेत्रामध्येही त्यांना आहे. हे सर्व जर आपण पाठीमागे जाऊन पाहिलं तर याच्यामागे निश्चितपणे सावित्रीबाईंनी केलेले जो त्याग आहे, त्यांनी सोसलेले जे हालापेष्ट आहेत, त्यांनी स्वतःच्या घरावर ठेवलेलं जे तुळशीपत्र आहे, मला असं वाटतं की त्याला खऱ्या अर्थानं हे विनम्र असं अभिवादन आहे. आणि त्यामुळं ज्यावेळेला त्यागातून या गोष्टी घडतात त्यावेळेला समाजानं समाजासाठी केलेलं जे कार्य आहे ते कार्य हे राष्ट्रनिर्माणाचं कार्य असतं. आणि असंच राष्ट्रनिर्माणाचं कार्य खऱ्या अर्थाने ज्योतिबाई सावित्रीबाई फुले आणि त्यांना सगळं साथ देणारे सन्माननीय ज्योतिबा फुले या सर्वांचंच त्यामध्ये मोठं योगदान आहे. आणि मला असं वाटतं की अशा महाव्यक्तींमुळेच, अशा महामानवांमुळेच, अशाच महाक्रांतिकारी विचारांच्या व्यक्तींमुळेच हा समाज पुढे गेलेला आज आपल्याला पाहायला मिळतो.
छत्रपती शिवाजी महाराज, महामानव घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, क्रांती क्रांतीसूर्य फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण अभिवादन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या ज्या वेळेस अंधपतन समाजामध्ये होत असतं त्या त्यावेळेस युगपुरुषांचा जन्म होत असतो. पुराणापासून याचा उल्लेख या यामध्ये आहे. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव अनेकांनी केला, अनेक मुली सुद्धा बोलल्यात, परंतु पहिली शिक्षणाची मुलींकरता शिक्षणाची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने जी रोवली ती सावित्रीबाई फुलेंनी रोवली आणि स्त्री शिक्षणाचं जाळं ग्रामीण भागामध्ये उभं केलं. अशा या माऊलीला मी शतशः नमन करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई असतील, महामानव बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी या समाजाला पुढे नेण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. म्हणून आज त्यांनी जे कार्य केलं ते कार्य असं त्यांचं असंच अखंडित पुढे चालावं या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आज जर समाजामध्ये बघितलं, स्त्री भ्रूण भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. एक हजार मुलामाग नऊशे सत्तरच मुली आहेत. मग हे कार्य आपण त्यांचं चालवलंय का? आपण हे थांबवलंय. मुलं मुलींची संख्या कमी झाली, आज मुलांना मुली मिळत नाही. तर हे कार्य त्यांचं चाललं पाहिजे. आणि त्या काळामध्ये बालविवाह असतील हे सावित्रीबाईंनी बंद केलं. पहिल्या मुख्य दीपा मुख्य दीपिका यांचा मान खऱ्या अर्थाने त्यांना तो मिळालेला आहे. म्हणून महात्मा फुले असतील, सावित्रीबाई असतील, यांचे कार्य पुण्यामध्ये त्यावेळेस महान होतं.
जो जयंतीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, मी प्रथमतः आपणा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंचं जे काही अलौकिक जे काही कार्य आहे हे आपणा सर्वांसाठी एक एक महापर्वणी आहे.
समाजात आपण जर बघितलं तर या ठिकाणी सर्व मान्यवरांनी या ठिकाणी सावित्रीबाईंचं जे काही कार्य आहे आपल्याला सगळ्यांना समजावून सांगितलेलं आहे. मी तुमच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, या ठिकाणी मी काही जास्त बोलणार नाही, परंतु समाजामध्ये जर आज आपण बघितलं तर सावित्री माईंना खरं अभिवादन जेव्हा सांगायचं जर झालं तर आज राहता पोलीस स्टेशनचं जर आपण या ठिकाणी जर काही ताळमेळ जर पाहिला तर खऱ्या अर्थानं दररोज या महिलांवरती जे काही अन्याय अत्याचार होतो या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी एखाद्या महिलेवरती अत्याचार झाला, अन्याय झाला तर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पाहायला जात नाही कोणत्या महिलेवरती काय अन्याय झाला. आता मागच्या आठवड्यात अनेक पेपरला बातम्या छापून आल्या की स्त्री भ्रूण हत्या या ठिकाणी होती, हे राहता शहरासाठी दुर्दैवाची बाब आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी आपण सावित्रीमाईंचा इतिहास सांगतो, परंतु ती गोष्ट अंमलात आणली जात नाही, आत्मसात केली जात नाही. ज्या ज्यावेळी स्त्रियांवरती अत्याचार होतो, अन्याय होतो, त्या ठिकाणी आपण खडबडून जागा झालं पाहिजे, त्या ठिकाणी त्या महिलेला आधार दिला पाहिजे आणि त्या महिलेला जर आपण आधार दिला तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी सावित्रीमाईंना आपण सावित्रीमाईंचे विचार रुजवले असं म्हणता येईल. या ठिकाणी मी आम आदमी पार्टीच्या वतीनं आणि आमच्या वकील असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी सावित्रीमाईंना विनम्र अभिवादन करतो.